आमदार नितीन देशमुख यांनी अंदुरा जिल्हा परिषद सर्कल बूथ प्रमुखच्या बैठकीत या मतदारसंघात भाजप आपला उमेदवार विजयी होण्यासाठी कधीच निवडणुका लढत नाही, वंचितचा उमेदवार कसा विजयी होईल असे दिशाभूल करणारे वक्तव्य केले असून आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागल्यामुळे दिशाभूल करणारे वक्तव्य आमदार करत असल्याचा टोला माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी लगावला आहे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत विद्यमान आमदार भाजप मतदाराच्या भरोशावर या मतदारसंघात विजयी झाले होते. त्या मतदारांचा अवमान करण्याचे काम आता आमदार नितीन देशमुख यांच्याकडून होत असल्याने भाजपच्या मतदारांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्या आमदार नितीन देशमुख यांना येणाऱ्या निवडणुकीत भाजपचे मतदार जागा दाखवून देतील, तसेच भाजपचे मतदान हे मुस्लिम उमेदवार निवडून आणण्यासाठी वंचितला मतदान करतील असे बेताल वक्तव्य केले. भाजपचा मतदार हा एकनिष्ठ असल्याचे त्यांना कदाचित विसर पडला आहे असे मत माजी आमदार बळीराम सिरस्कार यांनी व्यक्त केले आहे.
नाही, बाळापूर मतदारसंघाचे जे काही विद्यमान आमदार आहेत त्यांनी समजून घेतलं पाहिजे की मागच्या पंचवार्षिकमध्ये फक्त भाजपच्याच भरोश्यावर त्या ठिकाणी ते निवडून आले आणि असा त्यामध्ये चुकीचं जे वक्तव्य त्यांच्या संदर्भात आहे की त्यामध्ये भाजपाचा उमेदवार फक्त त्या ठिकाणी त्या म्हणजे दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी त्यामध्ये भाजप उमेदवार टाकते, हे जे चुकीचं जे वक्तव्य आहे, निगेटिव्ह वक्तव्य जे करण्याची त्यांची जी मानसिकता आहे. परंतु खऱ्या अर्थानं या बाळापूर मतदारसंघामध्ये जो काही हिंदुत्व, जो बहुजनवादी आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं भाजपाला मागणारा जो काही मतदार आहे तो निश्चितपणे उद्याच्या इलेक्शनमध्ये त्या ठिकाणी त्याचा जो काही जबाब आहे तो देण्याची त्यांच्या सर्वांची लोकांची मानसिकता निश्चितपणे ठरलेली आहे. आणि म्हणून आता भविष्यामध्ये हा जो काही घोडा मैदान आहे हे समोर आहे आणि त्या संदर्भात त्याचे परिणाम सुद्धा त्यांना दिसतील.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.